देशभरामध्ये बहुचर्चित अशा लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. मोदीजी तिसऱ्यांदा लंगडत लंगडत का होईना पण प्रधानमंत्री झाले. लवकरच केंद्र सरकार आपल्या कामामध्ये व्यस्त होणार आहे. या निवडणुकीमध्ये ज्या राज्यांच्या निवडणूक निकालाबाबत जास्तीत जास्त चर्चा झाल्या त्यामध्ये महाराष्ट्र क्रमांक एक वर राहिला. याच महाराष्ट्रामध्ये आता सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान vidhansabha निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. लोकसभेचा निकाल लागला आणि विधानसभेचे उमेदवार आपल्या आपल्या कामाला लागल्याचं दिसून येत आहे. बीड जिल्ह्यामध्ये क्षीरसागर कुटुंब हे राजकीय दृष्ट्या दादा कुटुंब म्हटलं जातं. मुंडे घराण्याच्या अगोदर क्षीरसागर घराण्याचा जिल्हाभर दबदबा होता. आजही बीड विधानसभेमध्ये क्षीरसागर या नावाशिवाय दुसऱ्या नावाची चर्चा क्वचितच होत असते. या कुटुंबामध्ये सर्वात ज्येष्ठ नेते माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी नुकताच आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा बोलवला आहे. या मेळाव्याबाबत अनेक तर्क वितर्क लावले जात आहेत. काहीही असलं तरी अण्णांनी राजकीय हालचाली पुढील विधानसभेसाठी सुरू केल्या आहेत हे सांगायला कोणत्या भविष्यकाराची गरज राहिलेली नाही. बीड विधानसभेमध्ये जयदत्त क्षीरसागर यांचं पुनरागमन शक्य आहे का? अण्णा आपल्या भविष्यासाठी कोणती पार्टी निवडू शकतात किंवा ते अकेले चलोचीच भूमिका घेतील का? या सर्व प्रश्नांची उकल करण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. बीड vidhansabha म्हटलं की क्षीरसागर हे नाव आपोआप येतच. मधल्या काळामध्ये प्राध्यापक सुरेश नवले आणि प्राध्यापक सुनील धांडे यांचा कार्यकाळ वगळता प्रदीर्घ कालावधी क्षीरसागर कुटुंबीय हेच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. खासदार केशर काकू हयात असेपर्यंत हे कुटुंब एकत्रित होतं, त्यामुळं त्यांचा दबदबा प्रचंड होता. या कुटुंबामध्ये पुढच्या पिढीमध्ये सर्वात ज्येष्ठ म्हणून माजी मंत्री जयदत्त अण्णांचा नंबर लागतो. त्यांच्या नेतृत्वाखाली काही दिवस हे कुटुंब अबाधितपणे सत्तेत राहिलं. राज्यात सत्ता कोणाचीही असो, या घराण्यानं सत्तेशी बऱ्याच वेळा जुळूनही घेतलं. त्या माध्यमातून जनतेच्या कामाला येणं हा या कुटुंबाचा स्वभाव राहिलेला आहे. पण दुर्दैवानं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या अगोदर या घरात अजितदादा पवारांमुळे फूट पडली आणि अण्णांचे पुतणे संदीप क्षीरसागर यांनी आपली वेगळी चूल मांडली. जयदत्त क्षीरसागर यांची राजकीय ताकद कमी करण्याची आयतीच संधी त्यावेळी क्षीरसागर घराण्याच्या विरोधकांना मिळालेली म्हणजे मिळाली आणि अगदी नवखे असलेले संदीप क्षीरसागर अटीतटीच्या लढाईमध्ये विजयी झाले.
त्यावेळीपासून म्हणजे त्यावेळेसपासून जयदत्त क्षीरसागर हे राजकीय संधीसाठी चाचपडत आहेत असं दिसतं. दरम्यानच्या काळामध्ये काही स्थानिक संस्थांमध्ये देखील जयदत्त अण्णांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळं या मतदारसंघामध्ये जयदत्त अण्णांचं पुनरागमन आता शक्य नाही असा म्हणणारा एक विचारप्रवाह बीडमध्ये आहे. त्यातच पुढे दोन हजार तेवीसला अण्णांचे दुसरे पुतणे योगेश क्षीरसागर यांनी क्षीरसागर घराण्याची म्हणजे क्षीरसागर घराण्याचं चाणक्य म्हटले जाणारे डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांच्यासह आपली वेगळी चूल मांडली. यावेळी देखील अजितदादा पवार यांनी प्रमुख भूमिका बजावली. योगेश क्षीरसागर यांच्या बाजूला जाण्यामुळं जयदत्त अण्णांचा स्थानिक आधार निश्चितच कमी झाला. आता पुढे योगेश क्षीरसागर हे देखील vidhansabha लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळं अण्णा एकाकी पडतील असे पण कयास लावले जात आहेत. यातच लोकसभेच्या निवडणुकीतील प्रचारतंत्रानं घेतलेलं वेगळं वळण हे देखील जयदत्त अण्णांना आव्हान ठरणार आहे. pankajamunde यांना obc म्हणून ज्या प्रकारचा विरोध झाला त्याच प्रकारचा विरोध अण्णांना होईल असं मानणाऱ्यांचीही बीडमध्ये कमी नाही आहे. एकूणच बघितलं तर अण्णांची भविष्याची वाटचाल खडतर राहील अशी परिस्थिती आहे. पण जयदत्त अण्णा क्षीरसागर हे अतिशय मुरब्बी राजकारणी आहेत. जिल्हाभरामध्ये ते चार पाच vidhansabha मतदारसंघामध्ये निकाल बदलू शकतात एवढी त्यांची ताकद आहे. आता लोकसभेमध्ये pankajamunde यांच्याबरोबर ते उभे राहतील अशा पद्धतीची अपेक्षा होती, परंतु आवश्यक मान सन्मान न मिळाल्यामुळं त्यांनी ऐनवेळी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. कार्यकर्त्यांनी आपापल्या पद्धतीने मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलं असलं तरी त्यांच्या बहुतांश कार्यकर्त्यांनी बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या बाजूनच कौल दिल्याचं लपून राहिलेलं नाही. pankajamunde यांच्या पराभवामध्ये जयदत्तांना यांच्याबरोबर म्हणजे जयदत्तांना त्यांच्याबरोबर नसणं हा मुद्दा क्रमांक एक वरच ठेवावा लागतो. जयदत्तांनांची जमेची बाजू म्हणजे जयदत्त क्षीरसागर हे स्वतः नाव वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षापर्यंत कोणत्याही भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अथवा वैयक्तिक प्रकरणामध्ये त्यांचं कधीही नाव गोवलं गेलेलं नाही. बीड जिल्ह्यामध्ये सर्वात स्वच्छ आणि नैतिक छबी असणारा नेता हीच त्यांची ओळख आहे. त्यामुळं बीड मतदारसंघातील सुज्ञ नागरिक ज्यावेळी आपला प्रतिनिधी पाठवण्याचा विचार करतील त्यावेळी त्यांच्या नावाच्या वलयाचा निश्चितपणे त्यांना फायदा होणार आहे. आता राहतो तो प्रश्न म्हणजे <clears throat> पक्ष फुटल्यामुळे, घर फुटल्यामुळं जयदत्त क्षीरसागर यांना अडचण येऊ शकते का? सध्याचं चित्र असं आहे की sharadpawar गटाकडून संदीप क्षीरसागर हेच उमेदवार असण्याची शक्यता आहे आणि सत्ताधारी महायुतीकडून अनिलदादा जगताप अथवा योगेश क्षीरसागर ही नावे चर्चेत येण्याची शक्यता आहे.
पण pankajamunde यांना बीड मतदारसंघामध्ये जबरदस्त हादरा बसला तो पाहता या मतदारसंघात योगेश क्षीरसागर यांच्यासारख्या नवख्या उमेदवारावर महायुती डाव खेळेल असं वाटत नाही. योगेश क्षीरसागर यांना जर तिकीट मिळालं नाही तर त्यांची कार्यकर्त्यांची आणि कर्मचाऱ्यांची जी फळी आहे ती जयदत्तांना यांच्याच कामाला येणे. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या बाबतीमध्ये मतदारसंघामध्ये कमालीची नाराजी आहे, पण मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये वेळोवेळी त्यांनी सावध भूमिका घेतल्यामुळं मराठा समाजाकडून संदीप क्षीरसागरांना फार अपेक्षा आहे. पण छत्रपती संभाजीनगर loksabha निवडणुकीचे विश्लेषण जर केलं तर संदीप क्षीरसागर हे चंद्रकांत खैरे यांच्याप्रमाणे ऐनवेळी प्रवाहातून बाहेर फेकले जातील याचीही शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी क्षीरसागर घरामध्ये सर्वात प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून जयदत्तांना हाच पर्याय राहतो. त्यामुळं घर फुटल्याचा जयदत्तांना फार त्रास होईल, जे फार फार त्रास होणार नाही अशीच शक्यता आहे. दुसरी गोष्ट अशी की जयदत्तांना हे महायुतीचे उमेदवार असू शकतात का? लोकसभेमध्ये तटस्थ राहण्याचा अण्णांनी घेतलेला निर्णय याबाबत बऱ्याच गोष्टी स्पष्ट करून जातो. तटस्थ राहण्याचा अर्थच असा होता की विधानसभेमध्ये काय होणार याची रिहर्सल लोकसभेमध्ये होणार होती. आज सगळीकडे महाविकास आघाडीचा बोलबाला झालेला आहे. दोन हजार चोवीसच्या vidhansabha निवडणुकीमध्ये देखील हा बोलबाला कायम राहतील असं म्हटलं जातं. त्यामुळं भाजपसारख्या बुडत्या जहाजामध्ये जयदत्तांना बसतील असं म्हणणं जरा धाडसाचंच होणार आहे. दोन गोष्टी होऊ शकतात. एक म्हणजे जयदत्तांना हे विधानसभेचे देखील विधानसभेमध्ये देखील अकेले चलोची भूमिका घेऊ शकतात आणि ते अपक्ष लढले तरी जिंकण्याची त्यांची क्षमता कमी होत नाही, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विशेषतः मराठा, मुस्लिम आणि बौद्ध मतांमध्ये त्यांच्याबद्दल राग नाही आहे. बहुतांश obc त्यांना मानणारा आहेच आहे, पण मराठा, मुस्लिम, बौद्ध या घटकांना देखील त्यांनी या निवडणुकीमध्ये मागच्या दुखावलेलं नाही आहे. हे त्यांचं खरं म्हणजे बलस्थान असणार आहे. अण्णांची निवडणूक यंत्रणा या सर्व घटकांना त्यांच्याबरोबर उभी करू शकते इतक्या ताकदीची देखील आहे. म्हणून अपक्ष लढले तरी ते विजय खेचून आणण्याची क्षमता ठेवतात, ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट अशी की ते sharadpawar गटाचे उमेदवारही असू शकतात. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या बाबतीमध्ये पार्टीकडे चांगली रिपोर्टिंग गेली नसल्याचंही बोललं जातं. त्यामुळे चुलते पुतणे पुन्हा एकत्रित येण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि या बाबतीमध्ये काही सकारात्मक गोष्टी घडल्याचीही चर्चा जाणकार लोकांमध्ये आहे.
जर असं झालं तर जयदत्त क्षीरसागर यांचा विजय त्यावेळी मात्र कोणालाही रोखणं शक्य होणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणी निवडून आल्याच्या नशेत आहे तर कोणी पराभवाचं दुःख म्हणजे पराभवाच्या दुःखाने घायाळ झालंय. अशा वेळी स्वतःच्या निवडणुकीची तयारी करणं हे जयदत्त अण्णांचा आत्मविश्वास दाखवतो. मतदारसंघामधली त्यांची प्रचंड ताकद पाहता हाथी चले अपनी चाल या म्हणीप्रमाणे त्यांनी विधानसभेकडे दमदार पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. चार पाच महिने आहेत, क्षणाक्षणाला राजकारणामध्ये उलाढाल होत असते, बदल होत असतात, म्हणून आज निश्चितपणे काहीही सांगणं आपल्याला शक्य नाही. पण जे कोणी उमेदवार बीडमध्ये राहणार आहेत त्यांना अजून चार महिने तिकीट मिळेपर्यंत तरी फार काही करता येणं शक्य नाही. अशा वेळी जयदत्त क्षीरसागर हे निवडणूक रचना लावण्यामध्ये प्रचंड आघाडी घेऊ शकतात, याचाही अण्णांना या विधानसभेमध्ये फायदा होईल. एकूणच काय तर जयदत्त अण्णासारखा राजकारणातला भीष्माचार्य बीड विधानसभेमध्ये आपलं प्रभुत्व सिद्ध करेल अशी आशा करायला हरकत नाही. आणि मतदारसंघामध्ये देखील विकासाच्या दृष्टीनं आणि सामाजिक संबंध सामंजस्याच्या दृष्टीनं, राजकारणातल्या गुन्हेगारीला आळा घालण्याच्या दृष्टीनं या सर्व बाबीमध्ये अण्णा सरस ठरू शकतात असा विचार जर मतदारांनी केला तर फिर एक बार अण्णा आमदार हे विधान सत्य होऊ शकतं असंच आपल्याला म्हणायला हरकत नाही. या विषयावर झालेला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा. चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.